सोलापूर जिल्हाध्यक्ष पदाची माळ उमेश पाटील यांच्या गळ्यात पडल्यामुळे कार्यकर्त्यांना नवसंजीवनी मिळणार. नव्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन जिल्ह्यात पक्षाची पुनर्बांधणी करून नवीन कार्यकारिणी करणार, उमेश दादा पाटील. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्तीय मानले जाणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील यांच्याकडे सोलापूर जिल्हाध्यक्षाची धुरा सोपवली आहे. येणाऱ्या आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठे फेरबदल केले आहेत. अशातच सोलापूर जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा पूर्वीपासून बालेकिल्ला मानला जातो. यामुळे अजितदादा पवार यांनी सोलापूर जिल्ह्यात पक्षाची ताकद वाढवण्यासाठी नव्या चेहऱ्याला संधी देऊन म्हणजेच अजितदादा पवार यांचे निकटवर्तीय समजले जाणारे उमेश पाटील यांना सोलापूर जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नव्या तरुण आणि जुन्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात नवीन पदनियुक्त करणार असून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर एकनिष्ठ प्रेम ठेवीत काम करणाऱ्या जुन्या आणि नव्या कार्यकर्त्यांना समान संधी देणार आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्ह्यात बळकट करण्यासाठी सुद्धा या सर्व जुन्या कार्यकर्त्यांचा अनुभव आणि नवतरुण युवकांचा जोश याची सांगड घालून पक्ष वाढवणार असल्याचे सांगण्यात येत आहे. जिल्हाध्यक्षपदाची धुरा उमेश दादा पाटील यांच्याकडे सोपविल्यामुळे सोलापूर जिल्ह्यात पक्षाची ताकद वाढण्यासाठी मोर्चे पुनर्बांधणी करणार असून जिल्ह्यातील जुन्यासह नवीन चेहऱ्यालाही संधी देणार त्यांच्या ज्येष्ठ समर्थकांकडून सांगण्यात येत आहे. पक्षाची ताकद वाढवण्यासाठी प्रत्येक तालुक्यातील कार्यकर्त्यांना संधी देणार, उमेश पाटील. सोलापूर जिल्ह्यात पक्षाची ताकद वाढण्यासाठी मोर्चे पुनर्बांधणी करणार असून जिल्ह्यातील ज्या तालुक्यात पक्षाची ताकद कमी आहे त्या ठिकाणी जुन्या व नव्या कार्यकर्त्यांचा मिलाफ घालून नवीन पक्ष बांधणी करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे उमेश पाटील यांनी सांगितले आहे.